नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पावसा संदर्भात येत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की त्या ठिकाणी जूनच्या सुरुवातीच्याच आठवड्यामध्ये मान्सून राज्यामध्ये दाखल झाला आणि बऱ्याचशा भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त प्रमाणात कोकण किनारपट्टीमध्ये महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात पाऊस झाला. विदर्भात देखील चांगला पाऊस जूनच्या पहिल्या आठवड्यात झाला, परंतु आपण बघू शकतो की त्यानंतर पावसामध्ये त्या ठिकाणी आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात बऱ्याचशा भागांमध्ये पावसाचा खंड आपणास बघायला मिळत आहे आणि अनेक परिसरात म्हणावा तसा पुरेसा पाऊस अनेक परिसरात झालेला नाही. विशेष करून आपण बघू शकतो की ज्या परिसरात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा अनेक जिल्हे असे आहे की सरासरीपेक्षा त्या ठिकाणी पाऊस कमी झाला आहे. मराठवाड्याची भीषणता दुष्काळाची परिस्थिती निर्माण होण्यासारखी आहे. विशेष करून आपण बघू शकतो की त्या धरणामध्ये जवळजवळ एकही टक्का नव्याने पाणी आलेले नाही. तसेच आपण बघू शकतो की राज्यामध्ये त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये देखील पावसाचा खंड हा कायम राहणार आहे. काही परिसरात फक्त आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात काही तुरळक ठिकाणी आणि घाटमाथ्यालगत पावसाचा जोर कायम राहणार आहे. मुंबई, ठाणे, रायगड, कोकण किनारपट्टीला त्या ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळत आहे आणि राज्यातील मध्य महाराष्ट्रात देखील पावसाचा मोठा खंड राहण्याची शक्यता आहे. तसेच कोकण किनारपट्टीला अति मुसळधार पाऊस येत्या चोवीस तासात आणि पुढील काळामध्ये पडण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये आता वातावरण कोरडे होताना दिसत आहे. ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणीच पाऊस पडत आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील पाऊस थोडाफार कमी होण्याची शक्यता आहे. नगर तसेच बीड, नाशिकचा बऱ्याचशा भागांमध्ये पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा खंड आणि त्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता बऱ्याचशा भागांमध्ये आहे. पुण्याला देखील त्या ठिकाणी चांगला पाऊस बऱ्याचशा भागामध्ये झाला आहे, परंतु काही परिसरात अजून पावसाची ओढ निर्माण झाली आहे. धन्यवाद मित्रांनो.